नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technology वर. तर आज आपण कलिंगड लागवडीस सुरुवात केलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, काल दुपारपासून सुरुवात केलेली होती आणि आज पूर्ण दिवस जाईल आपल्याला कलिंगड लागवड करण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता की आपण जे कलिंगडची जी रोप आहे कशा पद्धतीने लावून घेतलेली आहेत आणि आपण जी मारलेले होल सोडून हे दुसऱ्या जाग्यात म्हणजे लावण्याचं कारण की त्या होलापर्यंत पाणी पोचलेलं नाही, म्हणून कलिंगड लागवड करत असताना कोरड्यामध्ये रोप लावून घेऊ नये. जर मल्चिंग पेपर आपण जे होल मारलेले आहेत त्या कुठे कुठे एखाद्या होलला पाणी गेलेलं नसतो, तसल्या ठिकाणी रोप न मारता लगेच न लावता दुसऱ्या जागी जिथं रान वल्लं आहे तसल्या जाग्यात रोप लावून घ्यावे. हे कलिंगडला म्हणजे हे जे आपलं बेड तयार केलेलं आहे मल्चिंग मल्चिंग पेपरला एक्स्ट्रा होल मारल्यावर काय होत नाही, फक्त आपलं जी रोप आहे कलिंगडचं ती कोरड्यामध्ये लागू नये याची दक्षता घ्यावी. आणि आज आपलं काम खूप फास्ट चालू आहे. आज बहुतेक पूर्ण आपलं जी रान आहे कलिंगड लागवडीचा हे संपून जाईल. हे तुम्ही पाहू शकता, हे आपलं कलिंगडचं मेलोडी व्हरायटीचंही आपण लागवडच केलेली आहे, म्हणजे चालू आहे. आणि ह्याला कसं लावायचं ह्याचा एक मी डेमो दाखवतो तुम्हाला. आता इथं लावायचं एक राहिलेलं आहे, तर व्यवस्थित आपल्या हाताने खड्डा करावे आणि रान तिथं भिजलेलं आहे की नाही ह्याची चौकशी करूनच खड्डा करून घ्यावे. रान जर भिजलं असेल तर व्यवस्थित दोन ते अडीच इंच खड्डा व्यवस्थित झाल्यानंतर रोप जी आहे आपला सेंटरमध्ये ठेवून त्याच्या साईडने वल्ली माती वाळी माती लावू नये, वल्लीच माती लावावी. वल्ल्यातच झाडं लावून वल्लीच माती लावावी एक साईडनं, जेणेकरून आपलं जी ही रोप आहे कलिंगडचं हे व्यवस्थित सेट होईल. नाहीतर कोरड्यामध्ये लावून ठेवल्यानंतर जर आपण हिला पाणी जर न घालता ठेवलो तर हे आपलं जी रोप आहे ते वाळून जाण्याचा धोका होणार, म्हणून वल्ल्यामध्येच रोप लागवड करावी. आता हिची आज आपण कलिंगडची आज लागवड केल्यानंतर दोन दिवसानंतर आपण आता उद्या ह्याला फक्त पाणी देणार आणि परवा दिवशी आपण ह्याची ड्रिचिंग करून घेणार. आणि ज्यांची लागवड म्हणजे आता ह्याच्या पुढी म्हणजे पुढी चार आठ दिवसानं अगोदर झालेली असेल किंवा पंधरा दिवसा अगोदर झालेली असेल तसल्या शेतकऱ्यांनी जर काय त्यांचे प्रश्न असतील तर ती कमेंट करून विचारू शकतात, नक्कीच त्यांचं आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि जे सोबत लागवड करत असतात किंवा करणार ते किंवा करणार आहेत ते कंटिन्यू व्हिडिओ पाहून म्हणजे पूर्ण ए टू झेड माहिती मी कलिंगड लागवडीची प्रत्येक वेळेस कोणता रोग पडल्यानंतर कोणती फवारणी घ्यायची किंवा ड्रेचिंग कोणत्या औषधाची करायची, ड्रीपमधून कोणतं औषध सोडायचं, फवारणी कोणती कोणती घ्यायची, प्रत्येक माहिती मी प्रत्येक वेळेस यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकत जाईन. आणि ज्यांची लागवड अगोदर झालेली आहे, दहा पंधरा दिवस अगोदर, महिना अगोदर झाली असेल, त्यांचे काय प्रश्न असतील तर ते पण कमेंट करून विचारू शकतात. त्यांना पण योग्य मार्ग मार्गदर्शन देण्याचं आपण काम करू. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. आणि आता सध्या आपली पेरू बागेची छाटणी सुरू आहे, त्याचा पण व्हिडिओ मी नक्कीच आता एक उद्या टाकेन. छाटणी कशी करत आहो आपण आणि छाटणी कुठून घ्यायची त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ एक बनवत आहे. तर भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.